तुम्हाला तुम्हाला म्हणायचं, तुम्हाला म्हणायचं, तुम्हाला म्हणायचं भैया.
कोण्या गावाला चला रे?
ये कोण्या गावाला जाईल?
हा, कुठं चला?
आता औंढेला जाऊन येतोय. आता त्याची गाडी चली की मला आमची तुला औंढेला यायचं का? मी म्हणते नाही बापा.
तिथं लॅब कुठे आहे त्याची?
म्हणते बस मग मी जाऊन येतो.
लॅब कुठे आहे तिथं? दवाखाना जायचं
गेली का?
हम्म?
नाही, ते मेंढीच्या दवाखान्याच्या पुढे जंक्शन आहे,
पण पिसेबाई
हम्म.
आता.
त्याच्यानंतर
ए शिव, कुठं चला?
विद्यानगरला, विद्यानगर आहे की
मुलीचा दवाखाना ते अरे याच्या मागे आहे मग.
रात्री आला नव्हता तू?
दवाखाना ते नवीन बांधले दवाखाना.
सकाळी मस्त असं बाहेर ऊन पडेल आहे, तर कोवळ्या कोवळ्या उन्हाचा आनंद घेताना पाहिलंच तुम्ही.
कॉलेज रोड आहे की इकडं मुंड्याच्या मागे नाही रे, ते नवीन बांधलेलं.
तर हे माझी घरात देवपूजा पण झाली, देवपूजा झाली बघा. हे सगळे देवानं खूप पिवळे पिवळे आहेत, पण ते पाण्यात ठेवलेला कासव आणि देवाच्या समोर जे आपण पाणी भरून ठेवतो ना, ते मात्र तेवढे कशाने साफ केले तर ते काय साफ होत नाही. तर ही विठ्ठल रुक्माईची मूर्ती ना मला गेल्या वर्षी वाणामध्ये आलेली आहे. तर असे मस्त सकाळी देवपूजा झाली. इकडं माझा कान्हा आहे, तर कानाची पण आंघोळ वगैरे आवरलेली आहे. दृष्ट लागू नये म्हणून एक काजळाचा ठिपका लावला, मोराचा पंख लावलेला आहे. ही नाही विठ्ठल रुक्माई गेल्या वर्षी मी देवाहून आणली होती देवाला गेल्यानंतर. तर हे बघा सत्यनारायणाचा फोटो, मला खूप आवडतो हा फोटो. तर असं सगळं सकाळचं वातावरण मस्त आहे घरातलं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्याचं गोड तायांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा तुमचा दिवस सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हीच विश्वचरणी प्रार्थना. बघा सकाळचे कामं, स्वयंपाक हे आवरलं की पुन्हा हे स्वयंपाकाला सुरुवात. तर काय ना आज माहिती आहे का, आमच्या गावामध्ये आहे संक्रांत. संक्रांत म्हणजे 12 मिसळीची भाजी आणि भाकरी. तर त्याच भाकरी करून द्यायच्या आहे. तर असं हे सगळं जवळ घेतलेलं आहे. तर आता मला आहे ना एवढ्या पिठाच्या भाकरी करायच्या. आता बाकीचे सगळे कामं आवरलेली आहेत, तर भाकरी करायला बराच वेळ लागणार आहे, 1-1.5 तास. कसं 2-2.5 वाजता जेवणाचा कार्यक्रम सुरू होणार आहे, त्याच्या अगोदर भाकरी करून द्यायच्यात. तर 1-1.5 तास लागल्यानंतर हे एवढ्या भाकरी माझ्या तयार झालेल्या आहेत. तर आता अंदाजे 3:30 वाजले तर 2:30 वाजता जेवायचे कार्यक्रम सुरू झाले. तर आमच्या इथं आत्ता भाकरी घेऊन जाणार आहेत. तर हे एवढ्या भाकरी करणं झाल्या, भाकरी घेऊन गेले आणि कॅटली हे बघा एवढी 12 मिसळीची भाजी घेऊन आले. तर ही 12 मिसळीची भाजी भाकर, तर असं मस्त आता जेवायचं आहे. तर या जेवण करायला.
असं म्हणतात की बारा मिसळीची भाजी खाल्यानंतर माणसाच्या अंगातले रोग नाहीसे होतात. तर यावर्षी तर 2-3 वेळेस खाली बारा मिसळीची भाजी. तर बारा मिसळीची भाजी ना आपण घरी करतो त्याहीपेक्षा ना अशी समाजामध्ये केलेली भाजी खूप स्वादिष्ट आणि चविष्ट लागते, पौष्टिक पण आणि प्रसादच असल्यासारखा एका प्रकारे. तर खूप छान असा हे बघा, तोंडी लावायला कांदा वगैरे बी आहे. तर चला तर पुन्हा भेटू.